आता पुढे शास्त्र पद्धतीनं चालवणारे आमचे अनंत शास्त्री महोदय, त्यांनाही धन्यवाद देतो. पखावज वादक अन्य काही बुवा, उद्धव बुवा, त्याचबरोबर ज्यांनी गायलं ते पंढरी बुवा, स्पीकरवाले, अन्नदाते, आयोजक, माता भगिनी, आबालवृद्ध. माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की या सोहळ्याला एवढा टाळकऱ्यांचा समुदाय असेल म्हणून. म्हणजे आळंदीला जोग महाराजांच्या शताब्दी महोत्सवात कीर्तन करताना बुवांना जो आनंद मिळतो तो या टाळकऱ्यामुळं मला आनंद द्विगुणित होतो आहे. आरंभाला झालेला हरिपाठ वरून खाली मला माल्यार्पण करीत आईच्या समाधीपर्यंत नेणं आणि तिथून या नारदाच्या गादीपर्यंत आणणं हे काम ज्यांनी केलं त्यांना मी धन्यवाद देतो. मुळात बाळासाहेब हा मनुष्य मातृभक्त आहे. यावर शेंडगे पाटलांचं माझं सातत्यानं चिंतन होत असतं. एक धडाडीचा, उमेदीचा मराठा महासंघातला शशिकांत पवारांच्या विचारानं आणि अण्णासाहेब पाटलांच्या विचारानं पछाडलेला हा मनुष्य. स्वर्गीय विनायकराव मेटे असतील, भाई जगताप असतील, बब्रुवान शेंडगे असतील आणि आमचे बाळासाहेब मोहिते पाटील असतील, हे समाजासाठी क्रांतिरत्न ठरले. परंतु पद, पदवी, सभापती, सदस्य, झेडपी, आमदारकी या लोलुपतेत ते न अडकल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. त्यांनी अनेकांना पदावरती पोहोचवलं, पण ते मात्र परमार्थाच्याच खुंट्याला बांधून आपलं कार्य सातत्यानं करत राहिली. अजून एक प्रकरण आहे. वारकरी अंगानं जीवन जगताना बब्रुवान शेंडगे पाटलाच्या घराण्याला इसवी सन अठराशेच्या परमार्थाचा वसा आणि वारसा प्राप्त एक. दुसरी गोष्ट, या मोहित्यांचं जे मूळ गोत्र आहे ते गार्ग्य गोत्र आहे. अन्य बुवा कीर्तन करून ठोकून तुम्हाला गेले असते, पण हे ऐकायला मिळालं नसतं. हे गार्ग्य गोत्र आहे. गार्ग्य गोत्र हे त्या ऋषीतनच उत्पन्न होत असतं. गोत्र शब्दाचा तात्विक अर्थ गात्र. गात्र म्हणजे इंद्रिय. क्षमा मागतो, रेकॉर्डिंग चालू आहे. पुरुषाचं वडिलाचं वीर्य आणि मातेचं रज याला गर्भात स्थापना होऊन जे अंकुर फुटतो त्याचं वैज्ञान घन संतांनी नाव ठेवलं शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमट.
तर गार्ग्य हे ऋषी गाणपत्य ऋषी आहेत. क्षमा मागतो, तुम्ही अनेकांची कीर्तनं ऐकली आहेत, परंतु हा विषय ऐकलेला नाही, ही प्रौढी नाहीये, पण प्रामाणिकपणाने सांगतो. गार्ग्य परंपरा आहे. गणपतीच्या ऋषी परंपरेत कुठल्या कुठल्या ऋषींचा समावेश आहे एक यादी आपल्या समोर सुपूर्त करतो. गार्ग्य, गृत्समद, गालव, भृगु, व्यास आणि गणकाचार्य हे गाणपत्य ऋषी आहेत. त्यापैकी गार्ग्य ऋषींच्या वंशात एक क्षात्रिय कुल उत्पन्न झालं. वशिष्ठांनी माउंट आबूला यज्ञ केला. त्या यज्ञात चरू समर्पित करताना चव्हाण उत्पन्न झाले. परमार पद निर्माण झालं आणि परमार पदाचं बदललेलं स्वरूप आहे पवार. त्या शहाण्णव कुळीत मोहिते, देशमुख आणि पाटील यांचाही समावेश आहे. हल्ली काही प्रकरण मीडियासमोर बोलणं वादातीत आहेत. भात शेती करणारा, शेतात कुढाळ वस्ती करणारा हा जो प्रभाग आहे त्याला कुणबी म्हणावं. क्षात्र ते ज्याच्या हातात आहे, शस्त्रविद्ये जो पारंगत आहे, स्वराज्य, सृष्टी, संस्कृती आणि भगवा ध्वज फडकवण्यात शिवरायांच्या पूर्वी आणि शिवरायांच्या कालात आणि नंतर ज्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला त्यांना पाटीलकी पद समर्पित करण्यात आलं. डफेदार, मामलेदार, पाटील, देशपांडे, पटवारी, कुलकर्णी या काही आडनावांच्या सूची नाहीये, ही उपाधी आहे. त्याच्या कर्तृत्वाला बहाल केलेली ही पदवी आहे. त्यामुळं मोहित्यांचा सक्रिय सहभाग हा सुवर्णाक्षरानं शिवरायांच्या इतिहासात त्या काळातल्या दिग्गज अभ्यास अभ्यासकांनी प्रविष्ट केलेला आहे. हे एक प्रकरण. दुसरं प्रकरण, नारायण, ब्रह्मा, अत्री, दत्तात्रय, जनार्दन, संत एकनाथ, परमहंस दंडवत स्वामी, शंकरानंद तीर्थ, विठ्ठलानंद तीर्थ, गोविंद तीर्थ आणि त्याच्या त्रिविक्रम तीर्थ नावाचे एक यती होऊन गेले. बाळासाहेब ते यतीही होते, म्हणजे संन्यास्तही होते आणि प्लस वारकरी पण होते. म्हणजे हरिहरात अभेद मानणारा हा सत्पुरुष वत्स्यगुल्म तीर्थात आला, म्हणजे वाशिमला. त्यांनी पद्मकुंडात स्नान केलं आणि परतीचा प्रवास करत असताना औंढा नागनाथ नावाच्या पवित्र देवालयाला रुद्राभिषेक आणि दंडाभिवादन करून तो त्रिविक्रम तीर्थ नावाचा यती संन्याशी वैष्णव वारकरी प्रभावती नगरीत आला. आणि प्रभावती नगरीत आल्यानंतर मोहित्यांच्या कुळातले पूर्वज गार्ग्य गोत्री ज्या कुळात बाळासाहेबांचा जन्म झाला त्या कुळातल्या सत्पुरुषाला परमार्थाचं योगदान कसं असावं या संबंधानं त्रिविक्रम तीर्थांच्या द्वारे चर्चा करण्यात आली आणि गणेश आश्रमांच्या द्वारे गंगारामबुवा शेंडग्यांच्या समवेत मोरवड गावी चर्चा करण्यात आली. तुम्ही कोणी एखाद्या बुवांच्यामुळे परमार्थात नाही आहेत, तुमच्या मूळ रक्तातच परमार्थ खऱ्या अर्थानं प्राप्त आहे हा त्याचा अर्थ आहे. मुळातच कोणी एखाद्या बुवाच्या संगतीत तुम्ही आलात, पदावर गेलात म्हणून तुम्ही टाळ वाजवता, गंध लावता, हा तुमचा गोड गैरसमज आहे आणि त्याही बुवांचा गोड गैरसमज आहे. तुमचा डीएनएच, तुमचा रक्तप्रवाह आणि तुमच्या इंद्रियाला मिळालेलं संस्करण परमार्थाचं हे उपजतच आहे. त्यामुळं तुम्ही मातृत्वाच्या पराक्रमाला वेडेपिशे झालेले सुपुत्र आहात. आल्यापासून हा मनुष्य रडतो आहे, मी त्याला कमालीचा समजावतो आहे. छाती त्याची गदगद होतीये, कंठ भरल्या जातोय, आसवांच्या धारा वाहतात. दोन तीन वेळेला सर्जरी झालेला, अटॅक आलेला हा मनुष्य दोन मिनिट चालता येत नाही, बोलता येत नाही. पखावजाचा डॉल्बी सारख्या पखावजाच्या पानाचा आवाज कानावर पडला तर अटॅक येतो की काय भय वाटतं. हरिपाठात कमालीचा आवाज झाला, छाती त्यांची गुदमरली, वर आले. जरा त्यांना गोळी आणि थोडं अन्न पोटात घातलं, पण त्यांना दुखण्याचं कारण मी विचारलं, दुखणं हे कारण नव्हतं. मी म्हणलं रडता का? त्यांनी मला उत्तर दिलं, मला माईची आठवण येते. सकल तीर्थांची धुरे जी एका माता पितरे. भारतीय संस्कृतीनं मातृत्वाला आणि पितृत्वाला विशेष प्राधान्य दिलं. रामचंद्रासारखा मर्यादा पुरुषोत्तम सुद्धा वडिलांच्या वचनाचा मागोवा घेतो. प्रमाण सगळ्यांच्या पाठातलंय, स्वामी काज गुरुभक्ती, पितृवचन सेवापती, हीच विष्णूची महापूजा. म्हणजे वडिलांना आपल्या पुत्राला निवेदन करणं आणि पुत्रानं वडिलाचं विधान वाया न दवडता तदनुसार आचरण करणं हे रामाला अपेक्षित असलेलं वर्तन, फिलॉसॉफी, तत्वज्ञान आहे. कृष्णचंद्र ब्रह्मांडाचे नायक, परंतु मथुरा सर करणं, कंसाला मारणं, महाबळ भट्टाला तारणं, पुतणेचा उद्धार करणं, अघासूर बकासूर तृणावर्त यांची विल्हेवाट लावणं, हे सगळं मला वाटतं कॉमन प्रकरण आहे. पण मूळ प्रकरण आहे.
आपले वसुदेव आणि देवकी कारागृहात बंदिस्त आहेत, त्यांना सोडवण्यासाठी काही प्रयत्नाची पराकाष्ठा केली पाहिजे म्हणून कृष्णचंद्र परमात्मा मथुरेवरती यज्ञशाळेच्या माध्यमातून चढाई करतात. मामाला अन्य असुरांना त्यांच्या त्यांच्या पदाला भगवंत त्याच्या स्पर्शाने पोहोचवतो. आणि आरंभाला बाळासाहेब काय करीत असेल परमात्मा, तो डोळे पुसत कारागृहाकडे जातो, कड्या कुलप उघडतो आणि आपल्या देवकी नावाच्या आईला आलिंगन देतो आणि वसुदेवांना नमस्कार करतो. रोहिताला प्रचंड त्रास झाला, परंतु आम्हाला वाळीत टाकलं, डोंबांना विकलं म्हणून रोहित कधी नाराज झाला नाही. तर थकलेल्या हरिश्चंद्राला त्याने तेवार अभिवादनच केलं. मातृत्व पितृत्व हा पराक्रमाचा ओझ आहे. मी एक वाक्य देईल, तुम्हाला कळेल तर टाळ्या वाजवा. भारतीय संस्कृती पितृप्रधान आहे, पण भारतीय दिग्गजांचा विजय हा मातृत्वाच्या पुण्याईनं प्राप्त झालेला आहे. शिवरायांना कृपा तुकोबारायांची मिळाली, समर्थांची मिळाली, पण शिवरायावरची अंतिम कृपा कोणाची असेल तर ती मा जिजाऊंची कृपा आहे. मी एक विधान तुम्हाला देतो, ऐका. यापूर्वी हे एकदा मोरवडला मी बोललो होतो, आता मला आठवतंय. भाई जगतापही होते. वाक्य असे, महाराष्ट्रात दोन जिजाऊन दोन क्रांती केल्या. एका जिजाऊन आपल्या संसाराची राख रांगोळी करून आपला पती पारमार्थिक ऐश्वर संपन्न होऊन महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा आणि बहुजन कुळगोत्राला तत्वज्ञानाचा वारसा मिळावा म्हणून एका आवडीनं जिजाऊन आपलं जीवन समर्पित केलं. वाक्य ऐका. आणि दुसऱ्या जिजाऊन सुख आणि दुःख मिश्र जीवन जगत जगत पाचव्या महिन्यातल्या गर्भातल्या शिवरायांना गर्भास्थापन करून दानपट्टा हातात धरून गंगू नावाच्या घोडीचा लगाम हातात धरला. किल्लेदाराच्या बायकोने विचारलं, मासाहेब काय आवडतं? मासाहेब धीर गंभीर होत्या, घरांदाज कुलीन होत्या, जाधवांचं कुळ होतं, सिंदखेड राजा माहेर होतं. त्या म्हणाल्या, काय करायचंय असं काय दळभद्र्यासारखं विचारतीस? नाही आई साहेब, तुम्ही गरोदर आहेत म्हणून विचारलं, घोड्यावर बसणं चालणं जरा जड जाईल. अगं मी शूराची आहे, मी कुलोत्पन्न आहे, क्षात्र तेज आहे, रिकिबीत पाय ठेव, लगाम माझ्या हातात दे, दानपट्टा दे, तलवार म्यान कर आणि जुन्नर पट्ट्यात मला एक फेर फटका मारू दे. आणि पाचव्या महिन्यात गर्भात शिवराय असताना मा जिजाऊन पुरंदर आंबेगाव सह्याद्रीच्या परिसरात एकच रणगर्जना केली, हर हर.
का रे, एवढे क्षत्रिय जिवंत आहेत का? तुम्ही मेले का अर्धे? जे जयकार करायची तुमची हिंमत नाही. शिवरायांच्या काळात असते तर किल्ले घालवले असते तुम्ही सगळ्यांनी. एवढे दरिद्री आहेत. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल.